नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या सोशल मिडिया, व्हॉट्सअप आणि यूट्यूबवर एकच चर्चा आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता मिळवण्यासाठी KYC करणे बंधनकारक आहे. पण खरंच KYC आवश्यक आहे का, की हे सगळं एक अफवा आहे? आज आपण याचं सखोल विश्लेषण करणार आहोत, अधिकृत माहिती ही तपासणार आहोत आणि तुमचा संभ्रम देखील दूर करण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महिला सक्षमीकरण योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा केले जातात. योजनेची नोंदणी आधीच पूर्ण झालेली आहे. पैसे हे डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने पाठवले जातात. आधार आणि बँक लिंक असलेल्या खात्यावरच हप्ता हा जमा होतो. मित्रांनो, सध्या social media, WhatsApp groups, YouTube shorts आणि अनेक अशा बनावट वेबसाईट्सवर काही अफवा या पसरवल्या जात आहेत, जसे की तुम्ही KYC केली नाही म्हणून तुमचे पैसे थांबणार आहेत, KYC न करता पुढील हप्ता मिळणार नाही. बनावट फॉर्म्स, ॲप्स आणि वेबसाईट जिथे आधार, बँक माहिती ही विचारली जाते, हे सगळं पाहून अनेक लाभार्थी महिला गोंधळात पडल्या आहेत. सरकारने या संदर्भात कोणतेही नवीन आदेश, परिपत्रक किंवा प्रेस नोट ही प्रसिद्ध केलेली नाही. KYC बाबत कोणतीही अनिवार्यता साध्य नाही. योजनेतील पैसे हे डीबीटी प्रणालीद्वारे आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट जमा होत आहे. याची अधिकृत वेबसाईट ही महिला कल्याण dot Maharashtra dot G O V dot in याशिवाय दुसरी कोणतीही वेबसाईट ही अधिकृत नाही. काही बनावट वेबसाईट्स आणि यूट्यूब चॅनल्सवर आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, बँक तपशील गोळा करत आहेत. ओ टी पी मागून डाटा विचारला जातोय. फसवणुकीची शक्यता, जसे की पी एम किसान योजनेमध्ये बनावट ॲप्स तयार झाले होते, तसेच लोकांना लाडकी बहीण योजनेच्या देखील फसवणूक होत आहे. लोकांनी फसवणूक टाळण्यासाठी काही सावधगिरी बाळगावी, जसे की केवळ अधिकृत पोर्टलवरच माहिती भरावी, अज्ञात वेबसाईट्सवर आधार किंवा बँक तपशील शेअर करू नका, O T P, bank details कोणालाही सांगू नका. शंका असल्यास तहसील कार्यालय, महिला बालकल्याण विभागाशी संपर्क नक्की साधा. फसव्या मेसेजचा स्क्रीनशॉट घेऊन सायबर क्राईम पोर्टलवर तक्रार नक्की नोंदवा. जर तुमचं डीबीटी पेमेंट अजून आलेलं नसेल तर अधिकृत पोर्टलवर तुमचं स्टेटस चेक करून घ्या. बँक खातं सक्रिय आहे की नाही हे चेक करून घ्या. बँक आधार लिंक आहे का याची खात्री करून घ्या. जिल्हा महिला व बाल कल्याण विभागाशी अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. अफवांपासून स्वतःला आणि इतरांना नक्की वाचवा. सोशल मीडियावर आलेली माहिती शेअर करताना आधी खात्री करून घ्या. तुमच्या कुटुंबातल्या महिलांनी जर KYC करण्याच्या अफवेमुळे काही अडचण घेतली असेल तर त्यांना ही माहिती नक्की द्या.
शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत KYC सध्या बंधनकारक नाही. कोणीही जर KYC साठी लिंक, फॉर्म, ॲप शेअर करत असेल तर ती शक्यतो बनावट आहे. अफवांपासून सावध रहा, तुमची माहिती सुरक्षित ठेवा. माहितीचं बळ हेच तुमचं संरक्षण आहे. तुमच्या माहितीमध्ये कोणी महिला लाभार्थी आहेत का? त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. कमेंटमध्ये सांगा तुमचा हप्ता मिळाला आहे की नाही आणि तुमचा अनुभव काय आहे. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी फक्त खबरLite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.